गणगण गणात बोते हेच नामा आधार, गजानन महाराजांच्या कृपेने हो सर्वांचे कल्याण. नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. अवघ्या 2 दिवसात म्हणजेच 8 फेब्रुवारी रोजी गजानन महाराजांचा प्रगट दिन सोहळा पार पडणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आज आपण आलो आहोत ठाण्यातील राममारुती रोड येथे असलेल्या गजानन महाराज मठ येथे. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता, आज सकाळपासूनच प्रकट दिनानिमित्त म्हणजे 8 तारखेला होणाऱ्या प्रकट दिनानिमित्त या ठिकाणी मोठमोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहू शकतो की आज सकाळपासूनच विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी आपण पाहिलं तर सांस्कृतिक भजन असेल, कीर्तन असेल, या सर्वच भजन कीर्तनाचा सुंदर असा या ठिकाणी सोहळा या ठिकाणी पार पडला. 8 तारखेला म्हणजेच 8 फेब्रुवारी रोजी गजानन महाराजांचा प्रगट दिन आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर अगदी आज सकाळपासूनच आपण पाहिलं तर महाराजांच्या दर्शनासाठी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत, वृद्धांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळेजण या ठिकाणी आलेले पाहायला मिळतात. आपल्यासोबत संस्थानाचे जोडले गेले. सर, काय सांगाल, प्रगट दिन आहे 8 तारखेला, आज सकाळपासूनच भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, काय अनुभव आहे आणि काय असणार आहे ही सगळी परिस्थिती, कशी रूपरेषा असणार आहे? रूपरेषा कशी असणार आहे? 8 तारखेला प्रगट दिन आहे महाराजांचा.
8 तारखेला प्रगट दिन आहे आणि ही सगळी भाविक भक्त मंडळी आज वर्षानुवर्षे या ठिकाणी येतात. हा माझा स्टुडिओ होता, याला हे देवळाचं स्वरूप आलं. ही मूर्ती मीच केलेली आहे, पेंटिंग्स पण माझी आहे आणि माझा हा स्टुडिओ होता, या स्टुडिओला हे स्वरूप आलेलं आहे. आणि या ठिकाणी आज अनेक वर्ष भाविक भक्तांना एक संधी मिळते दर्शनाची. आणि या जागेला देवळाचं स्वरूप जरी प्राप्त असलं तरी कुठल्याही तऱ्हेने कमर्शियलायझेशन नाही. हवं ते मागा आणि घेऊन जा, पोथ्या घ्या, फोटो घ्या, स्तोत्र घ्या, गजानन महाराजांचं जे काही वस्तू असतील सगळ्या तऱ्हेने इथे फ्री आम्ही देत राहतो. या ठिकाणी विक्री केंद्र नाही, माझी स्वतःची कुठली बुवाबाजी नाही, नाटक कंपनी नाही आणि एक आनंद देतो आणि सर्व धर्म समभाव या मताचा मी आहे. माझं देरासरला पण प्रवचन झालं, गुरुद्वारात पण झालं आणि मुख्य म्हणजे आमच्या या ठिकाणी हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन सगळ्या तऱ्हेची लोक येतात आणि हा एक आनंद सगळ्यांना देतो आम्ही. जय गजानन, कर दे आनंद.
या 2 दिवसात कशी रूपरेषा असणार आहे, कोणकोणते कार्यक्रम घेतले जाणार आहेत, कोणकोणते कार्यक्रम घेतले कशी रूपरेषा असणार आहे?
कार्यक्रम कोणते म्हणजे काय, सकाळपासनं आपण या ठिकाणी पूजा झाल्यानंतर पोथीचं वाचन असतं, वीणा वादन असतं, त्याच्यावर नामस्मरण असतं आणि 3 दिवस अहोरात्र मंदिर उघडं असतं आणि नामस्मरण रोज संध्याकाळी दोन्ही दिवस आता भजन आहे आणि शेवटच्या दिवशी 11:30 ते 12 भजन प्रवचन आणि नंतर महाप्रसादाचं वाटप असतं.
नक्कीच आपण पाहिलं 8 फेब्रुवारीला होणाऱ्या प्रगट दिनानिमित्त या ठिकाणी मठामध्ये सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे. महाराजांनी आपल्याला रूपरेषा सांगितली आणि आपण पाहतोय आज सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळते आणि आता सुद्धा भजन कीर्तनाच्या भक्तिभावाच्या वातावरणामध्ये हा संपूर्ण मठ परिसर उजळून गेलेला पाहायला मिळतोय. प्रत्येकाच्या ओठी नामस्मरण आहे, जप आहे आणि प्रत्येक जण या ठिकाणी भक्तिभावाने दर्शनासाठी आलेला पाहायला मिळतोय. आपण सध्या ठाण्यातील राम मारुती रोड येथील गजानन महाराज मठ येथे आहोत आणि आपण पाहू शकतो 8 तारखेला गजानन महाराजांचा प्रगट दिन सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि त्याच्याच पार्श्वभूमीवर आपण पाहिलं तर आज सकाळपासूनच ठाणेकरांनी, भाविकांनी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच जण गजानन महाराजांच्या या ठिकाणी दर्शनासाठी आलेले पाहायला मिळतात. अगदी लहान लहान चिमुकली देखील आहेत जे शाळा सुटल्यानंतर दर्शनासाठी आलेले पाहायला मिळतात. आपण पाहू शकतो हा संपूर्ण मठाचा जो परिसर आहे तो अत्यंत आपण पाहू शकतो हा संपूर्ण मठ परिसर जो आहे संपूर्ण भक्तिमय वातावरणात विलीन झालेला पाहायला मिळतोय. आपण पाहिलं तर अगदी टाळ मृदुंगाच्या तालावर या ठिकाणी भजन कीर्तन म्हटलं जातंय. 8 फेब्रुवारीला गजानन महाराजांचा प्रकट दिन सोहळा या ठिकाणी साजरा होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर अगदी आज सकाळपासूनच विविध कार्यक्रमाचं आयोजन, सांस्कृतिक कार्यक्रम होतात या ठिकाणी आपण पाहू शकतो. मग ते भजन कीर्तन असू द्या, पोथी वाचन असू द्या, बोधी वाचन असू द्या आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिकांनी, ठाणेकरांनी आणि मोठ्या प्रमाणात भक्तांनी या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण जर इथला आजूबाजूचा परिसर पाहिला तर संपूर्ण फुलांची सजावट पाहायला मिळते, मंडप आहे आणि त्यासोबतच इथे सुंदर अशी टाळ मृदुंगाची आरास केलेली पाहायला मिळते. गजानन महाराजांचा 8 फेब्रुवारी रोजी प्रगट दिन आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहू शकतो गजानन महाराज मठ येथे सुंदर अशी या ठिकाणी भक्तिमय वातावरण झालेलं पाहायला मिळतंय.
आणि मग बंदच कर.